राज्य महामंडळाच्या बैठकीत ८ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत शक्तीपीठ महामार्गाच्या भूमिसंपादनाला मान्यता देण्यात आली आहे. फडणवीसांच्या मतदारसंघात ५ महिन्यात ८% मतदार वाढले, राहुल गांधी यांचा आरोप. महाराष्ट्रात २५हून अधिक मतदारसंघात ८% पेक्षा जास्त मतदारांची वाढ, अनेक ठिकाणी काँग्रेसला यश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत राहुल गांधींना दिला उत्तर. आज झालेल्या बैठकीत कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पास मान्यता देण्यात आली. मुंबईत आज मुसळधार पाऊस, तर पुढील २ ते ३ दिवसात कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा.